बघा ना, बरोबर लोक विचित्र आहे हो महाराज. आपल्या पोरांनी दारू प्याव द्या, तुम्ही पानटपरीवर थांबा, तुम्ही कुठे थांबा, तुमचे पोरं पार महाराज एखादच नाही धरू द्या, तुमच्या पोरांचं सगळं धकतं. फक्त आमच्यासारखा धोत्रावाला पानटपरीवर उभा दिसला पाहिजे. अवघड आहे, काहीच घेणं नाही देणं नाही महाराज. या तुमच्या पायी, या समाजाच्या पायी ज्या माणसानं एकतीस वर्ष आपलं आयुष्य घातलं, जरा काळजीपूर्वक आहे का या लोकांकरता, या समाजाकरता. मी आता येता येता गाडीत विकास महाराज एक क्लिप ऐकली बाबांची, व्हायरल झाली आता, आज दुपारी व्हायरल झाली, बरोबर आहे. निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर त्यांची एक क्लिप व्हायरल झाली आता दुपारी, आणि त्यांनी सांगितलं त्या कीर्तनातून का मी दोन चार दिवसात निर्णय देणार आहे, आता लाईव्ह येऊन दोन चार दिवसात निर्णय देणार आहे, आणि माझ्या डोक्यात आहे आता हा फेटा ठेवून द्यायचा आता. महाराज का ज्या माणसानं एकतीस वर्ष स्वतःच्या मुलाबाळाचा कधी विचार केला नाही महाराज, उपभोग तर नाही संपत्तीचा, पैसे कमवू द्या पण उपभोग नाही त्या माणसाच्या आयुष्यात संपत्तीचा. तीनशे पासष्ट दिवसातून तो माणूस फक्त दिवाळीच्या दिवशी संध्याकाळी घरी राहत असतील बाबा, नाही तर कायम रोडवर आहे, कायम रोडवर. लग्न झालं त्यांचं तर लग्न झाल्या झाल्या संध्याकाळी दोन कीर्तन केली महाराजांनी. बरं मला सांगा ना, किती समाजाकरता वाहून घ्यावं. माझ्यासारखे असे कित्येक कीर्तनकार आहेत, माझ्यासारखे असे कित्येक माणसं आहेत का ते फक्त त्या बाबांचं कीर्तन ऐकल्यामुळे त्यांच्यात परिवर्तन झालंय. म्हणून मला आज या कीर्तनाच्या माध्यमातून तुम्ही काहींनी बघितलं असेल, सांगायचंय तुम्हाला, ऐका बारकाई ना. आम्ही मी मगाशीच फोन केला होता बाबांना, बाबांना म्हणलं असं काय निर्णय घेऊ नका तुम्ही, हा हा निर्णय चुकीचा आहे. ते म्हटले नाही हो तुम्ही ऐका ती क्लिप, वाईट वाटतो ऐकल्यानंतर. हा पाच सहा दिवसापूर्वी चार तारखेला बाबांच्या मुलीचा साखरपुड्याचा कार्यक्रम झाला, आणि त्या साखरपुड्याच्या कार्यक्रमावर महाराज पत्रकार, मीडियावाले, तुम्ही मंडळी डायरेक्ट कमेंट करायला लागले. हा बरं काही बी कमेंट बाबांपर्यंत ठीक होतं, पण तुम्ही बाबाच्या कुटुंबापर्यंत गेल्यानंतर कोणत्या माणसाला वाईट नाही वाटणार. शेवटी फॅमिली आहे. आणि मला सांगा, मुलीच्या लग्नात पैसा खर्च बापानं नाही करायचा मग कोणी करायचा? बोला की चुकीचं आहे त्या माणसाचं काय? हा बरं असो द्या ना, त्या माणसानं सांगितलंय साधी लग्न करा, पण पैशावाल्याला नाही सांगितलं, गरीबाला सांगितलंय. तुझी जरा ऐपत पाहून, माणसानं ती म्हण आहे ना, हातरून पाहून का पाय पसरून हातरून टाकलं पाहिजे, हा हातरून पाहून ती म्हण आहे, त्या पद्धत तुम्ही त्याचा वेगळा अर्थ लावला.
पाय पसराय.
जगाच्या बाजारामध्ये सगळ्यात निस्वार्थ प्रेम असतं दादा बाप आणि मुलीचं. तुम्हाला मुली असेल, कुणा कुणाला मुली आहेत हात वर करा बरं, मुली आहेत, वा वा. हा आज रात्री जा घरी, एक वाजता घराचा दरवाजा वाजवा, बायको नाही उठत दरवाजा उघडायला, कोण उठते? मुलगी उठते. तुमच्यावर आत्महत्याची वेळ येऊ द्या, तुमची नऊ दहा वर्षाची पोरगी सुद्धा ओळखते माझा बाबा अडचणीत आहे. आणि नऊ दहा वर्षाची पोरगी रात्री एक वाजता तुमच्या जवळ येते, तुमच्या हातातली औषधाची बाटली घेते आणि बाबाला म्हणते, बाबा अहो तुम्हीच जर गेला तर आम्ही काय करायचं. ती कविता गाजली होती बघा एक शाळेत. घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. घोर मनाला लावू नका, पाठ जगाला दावू नका. तुमच्या साथीला मी आहो ना बाबा जर खाऊ नका. आली लग्नाला लाडाची ताई, हुंड्या वाचून जमाना काही. असे लाचार होऊ नका बाबा, टोपी गहाण ठेवू नका. काय अंतःकरण आहे त्या पोरीचं बघा ना. असे लाचार होऊ नका बाबा, टोपी गहाण ठेवू नका. ताई तयार आहे लढाया बाबा जर खाऊ नका. आली लग्नाला लाडाची ताई, हुंड्या बाजून जमाना काही. कर्ज घेऊन दिवाळी आली, वर यंदाही नापीक झाली. नवे कपडे घेऊ नका बाबा, काही खायला देऊ नका. पाणी पिऊन दिवाळी करून बाबा जहर खाऊ नका. किती प्रेम असतं त्या मुलीच्या बापावर, आणि त्या मुलीकरता बापानं खर्च केला म्हणून काय वाईट वाटायचं काम आहे. एकतीस वर्ष झाली इंदोरीकर बाबांना या वारकरी संप्रदायामध्ये काम करतायत. रोजचे तीन कीर्तन आहेत आणि त्या तीन कीर्तनामुळे महाराज जेव्हा लेकरं लहान होती तेव्हा त्या लेकरांना कधी वेळ देता आला नाही इंदोरीकर बाबाला, नाही देता आला. आठ आठ दिवस लेकरांची गाठ भेट होत नव्हती. इथं आपल्याला दोन दिवस आपला मुलगा दिसला नाही तर आपली धडपड होते. मुलगा बाहेर शिकायला टाकला तर दिवसातून दोन फोन करतो आपण त्याला. हा, एवढा मोठा माणूस अख्खं शरीर झिजवलं वारकरी संप्रदायाकरता. लोक म्हणतात पैसे नाही घेत का? हा? अजून त्या माणसानं कुणाला आडून बघितलं नाही एवढेच पैसे लागतील. कितीतरी गरीब मुलींची कन्यादान केली त्या माणसानं, आणि त्या माणसाला स्वतःच्या मुलीचं कन्यादान करायची वेळ आली तर तुम्ही खुशाल वाईट कमेंट करायला लागले. इथं सुद्धा दहा बारा जण सापडतील वाईट कमेंट करणारी.
नालायक हो, तुम्हाला थोडीफार शरम वाटत नाही? अहो आपण आठ दिवस जर बाहेर गेलो तर आपल्याला असं वाटतं कधी घरी येईल. बाबांचं अख्खं आयुष्य डांबरीवर चाललंय, अख्खं आयुष्य रोडवर आहे. एकतीस स्कॉर्पिओ म्हणजे महिंद्रावाल्याचं डोकं हँग व्हायची गोष्ट आहे. एवढा प्रवास कसा केला या माणसानं? मी सांगितलं मग शिक मी आता आम्ही सगळे बाबांना सांगणार आहोत का तुम्ही हा निर्णय घेऊ नका. काय नाही, शरीर आहे, माणूस आहे, कुठपर्यंत अडचणी सहन करणार? आणि एकदा स्वतःच्या कुटुंबावर वेळ आली का माणूस वैतागतो याच्यातून. पण आपल्या सर्वांच्या वतीनं बाबांना विनंती आहे माझी, हा, की बाबांनी हा निर्णय घेऊ नये. का या महाराष्ट्राला आणि या महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाला इंदोरीकर बाबांच्या प्रबोधनाची गरज आहे. परत नाही, प्रत्येक परत किती येऊ द्या, आमच्यासारखे किती आरडू द्या, किती बोंबलो द्या, तसं इंदोरीकर बाबा सुद्धा एकदाच, परत नाही महाराज. दोन वाजता कीर्तन ठेवा, तेवढेच लोक. दुपारी तीनला ठेवा, तेवढेच लोक. मी म्हणतो एखाद्यानं रात्री दोनला ठेवून बघा, तेवढेच लोक. ही ताकद कुणाची? इथं आमच्या कीर्तनांना बळच बोलावं लागत, या रे भाऊ, बसा रे भाऊ. हा, असा समाज परत नाही महाराज. आणि हा समाज एकत्रित करण्याची ताकद ज्या माणसाकडे, त्याच बाबांनी जर उद्या सांगितलं आपल्याला का माझा आता पूर्णविराम आहे, नाही नाही महाराज, करू द्या, काय फरक पडतो. पण काय झालंय माहितीये का, समाजाची रीत अशी आहे, समाज लगेच बरीचशी माणसं कीर्तन चालू आहे तोपर्यंत खरं आहे बरं का, खरं आहे बरं का, खरं आहे बरं का. आता मी हे बोलतोय ना, याच्यावर बी कीर्तन संपल्यावर काही कमेंट करणार आहेत, याच्यावर बी काय बोलणार आहेत, काय गरज होती बाबा आम्हाला ते भूषण गायची. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या माणसाचे अनंत उपकार आहेत महाराज. म्हणून माझी विनंती आहे, माझ्यासारखे कितीतरी माणसं सुधारलीत, माझ्यासारखी कितीतरी माणसांमध्ये परिवर्तन झालंय, बाबांनी हा निर्णय घेऊ नये हीच आपल्या सर्वांच्या वतीनं बाबांना त्या ठिकाणी आम्ही विनंती करणार आहोत का तुम्ही हा निर्णय घेऊ नका. असू द्या, लोक बोलत राहणार आहे, हत्ती आला म्हणजे कुत्रे, हा, हे चालूच राहणार आहे. त्यांच्याकडे का लक्ष द्यायचंय? आपण आपलं काम चांगलं करायचंय. महाराज होणं एवढं सोपं नाही काका, एवढं अजिबात सोपं नाही. आता उद्या जर मी इथून पंढरपूरला इकडं निघालो, मी आलो माझी बायको मी बुलेटवर बघितलं तुमच्यातल्या एखाद्या, तुम्ही लगेच फोटो काढायचा, हो हो महाराज बुलेटवर. आता मग बायकोला घेऊन नको, कोणाला घेऊन येऊ? काय मान मला कळतच नाही ना लोकांचं या. तुम्ही काही करा, तुमचं काही जमतं, आणि बाबांना त्याच्या फॅमिलीला वेळ देऊ नये. सर्वात महत्वाचं एक कुटुंब आहे, आणि त्या कुटुंबाला जर वेळ देता येत नसेल आणि त्या कुटुंबाला बाबांनी वेळ दिल्यानंतर जर तुम्ही त्या माणसाला असं म्हणत असाल तर शंभर टक्के मी म्हणतो दोष कमेंट करणाराच आहे. ही गोष्ट खूप महत्वाची. जाऊ द्या, असो, पखवाद वाजवणं सोपं नाही, गायन करणं सोपं नाही, कीर्तन करणं सोपं नाही. या सगळ्या गोष्टी महाराज जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही.